नमस्कार. डोक्यात एखादी भन्नाट बिझनेस आयडिया आहे, पण पैसे कुठून आणायचे हा प्रश्न पडलाय का? तर मग थांबा. पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम म्हणजेच PMEGP खास तुमच्यासाठीच असू शकते. चला तर मग आज आपण ही योजना तुमच्या स्वप्नांना कशी मदत करू शकते हे सविस्तरपणे पाहूया. हो ना, हीच तर खरी अडचण आहे जी बहुतेक लोकांना मागे खेचते. पण चांगली गोष्ट ही आहे की PMEGP योजना या आर्थिक समस्येवर एक जबरदस्त उपाय घेऊन आली आहे. तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. PMEGP म्हणजे नेमकं आहे तरी काय आणि का आपण याला एक सुवर्ण संधी म्हणतोय? चला समजून घेऊया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर PMEGP म्हणजे एक असं सरकारी कर्ज ज्यावर तुम्हाला एक मोठी सूट मिळते, ज्याला आपण सबसिडी म्हणतो. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर तुमच्या डोक्यावरचं जे कर्जाचं ओझं आहे ना, ते सुरुवातीलाच खूप कमी होऊन जातं. एक गोष्ट लक्षात घ्या, या योजनेचा उद्देश फक्त कर्ज वाटप करणं नाहीये. यामागे एक मोठा विचार आहे. ग्रामीण भागात नोकऱ्या तयार करणं, आपल्या पारंपरिक कलाकारांना पाठिंबा देणं आणि गावांकडून शहरांकडे होणारी गर्दी थांबवणं. यामुळे खरं तर देशाच्या अर्थव्यवस्थेलाच एक मोठी चालना मिळते. चला आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, पैसा. म्हणजे या योजनेतून आपल्याला आर्थिक फायदा नेमका कसा आणि किती होतो ते आता बघूया. ओके, तर समजा तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे उत्पादन क्षेत्रात काहीतरी सुरू करू पाहताय, तर त्यासाठी प्रकल्पाची मर्यादा किती आहे माहिती आहे? तब्बल 50 लाख रुपये. विचार करा, एवढी मोठी रक्कम कोणत्याही नव्या उद्योगाला एक जबरदस्त स्टार्ट देण्यासाठी नक्कीच पुरेशी आहे. आणि जर तुमचा प्लॅन व्यवसाय किंवा सेवा क्षेत्रातला असेल, म्हणजे सर्व्हिस सेक्टरमधला, तर त्यासाठी सुद्धा 20 लाख रुपयांपर्यंतची मर्यादा आहे. आणि हाच आहे या योजनेचा खरा आत्मा. ही जी सबसिडी आहे ना, ती थेट तुमच्या कर्जाच्या रकमेतून कमी केली जाते. त्यामुळे तुमच्यावर परतफेडीचा ताण खूपच कमी येतो. आता ही सबसिडी किती मिळणार हे दोन गोष्टींवर अवलंबून आहे. तुमची कॅटेगरी कोणती आहे आणि तुम्ही व्यवसाय कुठे सुरू करताय. जसं की तुम्ही बघू शकता, ग्रामीण भागात आणि विशेष वर्गातील अर्जदारांना सगळ्यात जास्त म्हणजे 35% सबसिडी मिळते. ही खरंच खूप मोठी आर्थिक मदत आहे. हे गणित बघितलं की सगळं चित्र स्पष्ट होतं. आपल्याला स्वतःच्या खिशातून फक्त 5 ते 10%च रक्कम टाकायची आहे. बाकी सगळा पैसा बँक कर्ज आणि सरकारी सबसिडीच्या माध्यमातून उभा राहतो. यामुळे होतं काय, तर कमीत कमी भांडवलात सुद्धा उद्योग सुरू करण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. ठीक आहे, योजना तर मस्त आहे. पण आता पुढचा प्रश्न येतो की यासाठी अर्ज करू कोण शकतं? चला तर पात्रतेचे नियम काय आहेत ते पाहूया.
पात्रतेचे निकष तसे अगदी सरळ सोपे आहेत. वय 18 वर्षांपेक्षा जास्त हवं आणि जर तुमचा प्रोजेक्ट मोठा असेल तर किमान 8वी पास असणं गरजेचं आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे ही योजना फक्त नवीन प्रकल्पांसाठी आहे आणि तुम्ही आधी अशा कोणत्याही सरकारी सबसिडी योजनेचा फायदा घेतलेला नसावा. ओके, तर आपण पात्र आहोत हे कळलं, आता अर्ज कसा करायचा? चांगली बातमी ही आहे की ही सगळी प्रोसेस आता ऑनलाईन झालीय, त्यामुळे खूपच सोयीची झालीय. ही प्रक्रिया खरं तर खूप सोपी आहे. बघा, फक्त PMEGPच्या पोर्टलवर जायचं, ऑनलाईन अर्ज निवडायचा, सगळी माहिती भरायची, कागदपत्र अपलोड करायची आणि झालं काम. फायनल सबमिट केलं की तुम्हाला एक ॲप्लिकेशन ID मिळतो आणि ह्या IDमुळे तुम्ही तुमच्या अर्जाचं स्टेटस कधीही कुठूनही ऑनलाईन चेक करू शकता. अर्ज करायला बसण्याआधी ही सगळी कागदपत्र तयार ठेवा. आणि लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे तुमचा प्रकल्प अहवाल, म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट. तो जेवढा व्यवस्थित आणि सविस्तर असेल ना, तेवढे तुमच्या अर्जाला मंजुरी मिळण्याचे चान्सेस वाढतात. हा प्रकल्प अहवाल म्हणजे तुमच्या व्यवसायाचा एक प्रकारे आरसाच असतो. तुमची बिझनेस आयडिया काय आहे, किती भांडवल लागणार आहे, किती नफा होऊ शकतो, तुमच्या भविष्यातल्या योजना काय आहेत, हे सगळं त्यात स्पष्टपणे मांडलेलं असावं. कारण अपुऱ्या माहितीमुळे किंवा चुकांमुळे अर्ज नाकारला जाऊ शकतो. त्यामुळे यावर विशेष लक्ष द्या. ठीक आहे, अर्ज तर सबमिट केला, पण आता पुढे काय? तुमचा अर्ज कुठून कुठे जातो, कोण तपासतं आणि याला साधारण किती वेळ लागतो, हेही समजून घेऊया. या मंजुरी प्रक्रियेचे दोन मुख्य भाग आहेत. पहिल्यांदा तुमच्या जिल्ह्यातील सरकारी एजन्सी तुमच्या अर्जाची आणि प्रोजेक्ट रिपोर्टची छाननी करते. त्यांना सगळं योग्य वाटलं की मग ते तुमचा अर्ज बँकेकडे शिफारस करून पाठवतात आणि त्यानंतर बँक आपलं काम करते आणि कर्जाला अंतिम मंजुरी देते. साधारणपणे या सगळ्या प्रोसेसला 2 महिन्यांचा वेळ लागू शकतो. त्यामुळे अर्ज भरल्यानंतर थोडा धीर धरणं आणि नियमितपणे ऑनलाईन स्टेटस तपासत राहणं महत्त्वाचं आहे. आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. एक, सबसिडीचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येत नाहीत, तर बँक ती रक्कम थेट कर्जातून कमी करते. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 10 लाख रुपयांपर्यंतच्या कर्जासाठी तुम्हाला कोणतंही तारण किंवा जामीन देण्याची गरज नाही. तर मग या सगळ्या माहितीनंतर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या व्यावसायिक स्वप्नांसाठी PMEGP योजना एक योग्य सुरुवात ठरू शकते का? जर तुमच्याकडे एक चांगली कल्पना आणि काहीतरी करून दाखवण्याची जिद्द असेल, तर ही योजना तुमच्या स्वप्नांना पंख देण्यासाठी एक मजबूत पहिली पायरी नक्कीच ठरू शकते.